नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर अवकाली आहे बारा हजार आठशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार एकशे दहा रुपये, कमाल दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये जाते पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती माजलगाव अवकाली आहे दोन हजार एकशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे वीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एकावन्न रुपये. तसेच पुढील बाजार समिती चंद्रपूर अवकाली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार एकशे सत्तर रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. तसेच पुढील बाजार समिती चिंतूर आवक आली आहे एकशे चोवीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये जाते पिवळा सोयाबीन.